मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे छत्रपती शिवाजी महाराजासंबंधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दृष्टिकोन. समतेचे, लोककल्याणाचे आणि लोकशाहीचे पुरस्कर्ते म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. राजे असून सुद्धा लोकशाही पद्धतीने राज्यकारभार करणारे राजे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. अशा लोकोत्तर राजासंबंधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणते विचार प्रस्तुत केले, कोणता दृष्टिकोन जोपासला, यासंबंधीचा मागोवा या व्हिडिओमधून तथ्यांच्या आधारे मी आपणासमोर प्रस्तुत करीत आहे. कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील योगदान सर्वज्ञात आहे. त्यांनी बुद्धचरित्र हा ग्रंथ भेट दिल्याचे सुद्धा सर्व ज्ञात आहे. परंतु त्याचबरोबर त्याच दरम्यान केळुसकर यांनी अन्य ग्रंथ सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेट दिलेले आहेत आणि त्या ग्रंथामध्ये त्यांनी स्वतः लिहिलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचे चरित्र या संबंधीचा ग्रंथ सुद्धा समाविष्ट आहे. या ग्रंथांचा सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अतिशय महत्त्वपूर्ण असा प्रभाव पडलेला आहे. त्यामुळेच ते अमेरिकेला उच्च शिक्षणासाठी गेल्यानंतर PhDच्या संशोधनासाठी त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत महाराष्ट्रातील सामाजिक स्थिती अशा प्रकारचा PhDसाठी संशोधनाचा विषय त्यांनी निवडलेला होता आणि त्या विषयासंबंधी शेकडो ग्रंथ वाचून त्यांनी तथ्यसुद्धा संकलित केलेले होते. परंतु त्यांचे मार्गदर्शक यांनी त्यांना अशा प्रकारे सल्ला दिला की भीमराव, तुम्ही तुमच्या देशातील आर्थिक स्थिती संबंधीचं संशोधन अगोदर करावं आणि म्हणून त्यांना या विषयावर संशोधन करता आले नाही. परंतु त्यांनी निवडलेला हा विषय यामधून त्यांची छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांच्या कार्यासंबंधी, विचारासंबंधी, योगदानासंबंधी जिज्ञासा प्रगट होते आणि ती जिज्ञासा त्यांच्या संशोधनातून त्यांना समाजासमोर मांडायची होती हे आपल्या निदर्शनास येईल. आणि पुढे गेल्यानंतर अमेरिकेचं उच्च शिक्षण पूर्ण करून, लंडनचं उच्च शिक्षण पूर्ण करून त्यांनी जेव्हा चळवळीला प्रारंभ केला तेव्हा चळवळीच्या कालावधीमध्ये त्यांनी लिहिलेल्या असंख्य पत्रामधून अनेक पत्रामध्ये त्यांनी केलेल्या जय भवानी या शब्द लिहून त्यांनी पत्राची सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर मुंबई विधिमंडळाचे सदस्य असताना सुद्धा त्यांनी लिहिलेल्या लेटर हेडवर माता भवानीचे चित्र असून दोन तलवारीचे प्रतीक सुद्धा असल्याचे ऐतिहासिक दस्तऐवजामध्ये उपलब्ध आहे. त्यासंबंधीचेच काही दस्तऐवज इंग्रजी पत्रामधील, मराठी पत्रामधील, त्यासंबंधीच्या लेटर हेडवरील पत्रामधील ते नमुने काही आपल्यासमोर स्क्रीनवर दर्शविण्यात येत आहेत. या त्यांच्या पत्रामधून त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या विचारामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना आदर्श मानलेला आहे. त्यांनी त्यांच्या विचारामधून चळवळी संबंधीची प्रेरणा घेतलेली आहे आणि म्हणूनच अशा दूरदृष्टीच्या दृष्टिकोनातून विद्वान असलेल्या, कायदे पंडित असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत असलेल्या भवानी मातेचं प्रतीक आपल्या लेटर हेड आणि पत्रावर नमूद केलेलं आहे. तर पुढे गेल्यानंतर 3 मे 1927 ला ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिवजयंती उत्सवामध्ये प्रमुख वक्ते म्हणून बोलविण्यात आले आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये अतिशय भव्य स्वरूपामध्ये हजारोंच्या संख्येत हा शिवजयंती उत्सव सोहळा संपन्न झाला. आणि विशेष बाब म्हणजे त्यांना निमंत्रण देणारे होते पायले शास्त्री, हिंदू धर्मातील चिकित्सक अभ्यासक असलेले पायले शास्त्री यांना त्यांनी निमंत्रण दिलेले होते. त्यांच्या हस्ते झालेला हा शिवजयंती उत्सव, त्यानंतर कीर्तनाचा सोहळा आणि शिवाजी महाराजांच्या पालखीचा सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून संपन्न झालेला आहे. त्याही पुढे चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या प्रसंगी, मनुस्मृती दहनाच्या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या सहकार्यानिशी रायगडाला भेट दिलेली आहे. रायगडाला केवळ भेट न देता त्यांनी रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीवर छत्रपतींना मानाचा मुजरा केलेला आहे. संपूर्ण गडाची त्यांनी पाहणी केलेली आहे. श्रीपाद शेंडगे या सेवकाने त्यांना या गडाची पूर्ण माहिती दिलेली आहे.
त्यांच्या सहकाऱ्यांसह त्यांनी रायगडावर एक दिवसाचा मुक्काम सुद्धा केलेला आहे. म्हणजेच त्यांच्या मनामध्ये, विचारामध्ये छत्रपतींच्या विचाराबद्दलची असलेली अस्मिता या त्यांच्या कार्यामधून, त्यांनी दिलेल्या भेटीमधून आपल्या निदर्शनास येईल. अशाही प्रसंगी कुलाबा समाचार या नावाच्या वर्तमानपत्रामधून त्यांच्या विरुद्ध रायगडावरील त्यांच्या वर्तनांच्या संबंधी टीका टिप्पणी प्रस्तुत करण्यात आली होती. त्याचबरोबर एक महत्त्वपूर्ण घटना म्हणजेच रायगडावर असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खुनाचा कट सुद्धा रचण्यात आला होता. त्यामधून ते सही सलामत वाचले. त्यानंतर त्यांचा भव्य दिव्य इतिहास, भव्य दिव्य कार्य घडल्याचे आपल्याला माहीत आहे. परंतु अशाही स्थितीमध्ये रायगडावर त्यांच्यावर झालेली टीका, खुनाचा रचण्यात आलेला कट, त्याही नंतर त्यांनी शिवाजी महाराजांच्या विचाराची जोपासना केलेली आहे, त्यांच्या विचाराचा प्रचार केलेला आहे. आणि त्या प्रचाराचं उदाहरण म्हणजे की 1936ला अखंड हिंदुस्थानमध्ये असलेल्या लाहोर या शहरामध्ये जात पात तोडक मंडळाच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये त्यांना भाषण करण्यासाठी निमंत्रित करण्यात आलं. त्यांच्या भाषणासंबंधीचे मुद्दे मागविण्यात आले आणि त्यांनी सविस्तर भाषणाचा अहवाल आयोजन समितीला सादर केला. आयोजन समितीने त्या भाषणामध्ये त्यांना बदल करण्यास सांगितला, म्हणून त्यांनी तिथं जाण्याचंच नाकारलं. भाषणामध्ये कदापिही बदल करणार नाही असं त्यांनी नमूद केलं. हा प्रसंग आपल्याला सांगण्याचं कारण म्हणजे की त्या भाषणावर आधारितच तो संपूर्ण भाषण न दिलेल्या भाषणाचा जाती व्यवस्थेचं निर्मूलन असा प्रसिद्ध ग्रंथ त्यांनी प्रसारित केला, लिहिला आणि तो अनेक भाषामध्ये प्रकाशित झालेला आहे. या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजासंबंधी लिहिलेलं आहे. काय लिहितात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजासंबंधी जाती व्यवस्थेचे निर्मूलन या भाषणाच्या ग्रंथामध्ये? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जगातील झालेल्या प्रत्येक राजकीय क्रांतीच्या अगोदर सामाजिक आणि धार्मिक क्रांती झालेली आहे. भारतामध्ये सुद्धा झालेल्या राजकीय क्रांतीच्या अगोदर सामाजिक आणि धार्मिक क्रांती झालेली आहे. मग त्यामध्ये चंद्रगुप्ताच्या क्रांतीच्या अगोदर केलेली बुद्धांनी त्यांच्या धम्माची क्रांती आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या क्रांतीच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये या संतांनी समाज सुधारणेच्या माध्यमातून केलेली विचारांची क्रांती.
म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण योगदानाला केवळ हिंदवी स्वराज्याचे संस्थापक असे म्हणत नाहीत, तर ते म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, छत्रपती शिवाजी महाराजांचं योगदान म्हणजे क्रांती आहे. क्रांती म्हणजे बदल नव्हे, तर क्रांती म्हणजे अमूलाग्र परिवर्तन. क्रांती म्हणजे अमूलाग्र परिवर्तन, ते राजकीय असेल, सामाजिक असेल, अशा प्रकारची क्रांती छत्रपती शिवाजी महाराज यांनी घडविलेली आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जाती निर्मूलन या ग्रंथामध्ये नमूद करतात. म्हणजेच ते केवळ हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असा त्यांचा संकुचित दृष्टिकोन नव्हे, तर या देशामध्ये लोककल्याणाची, समतेची, लोकशाही राज्य स्थापन करण्याची क्रांती करणारे राजे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमूद करायचं आहे. या ग्रंथामधून त्यांनी हा विचार त्यांचा प्रस्तुत केलेला आहे. पुढे जाऊन जेव्हा डिसेंबर 1939ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोल्हापूरला जातात, प्रजा दलित परिषदेचा तो कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराजांचं योगदान आपल्या जीवनातील उल्लेखित करतात आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस शाहू महाराजांनी केलेल्या कार्याचा गुणगौरव करतात आणि शाहू महाराजांना अतिशय भव्य स्वरूपाची प्रेरणा छत्रपतींच्या विचारामधून मिळाल्याचे सुद्धा नमूद करतात. परंतु त्याच प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा नमूद करतात की छत्रपती शिवाजी महाराज हे समतेचे, लोककल्याणाचे पुरस्कर्ते, पुजारी, प्रचारक, रक्षक असले तरी सुद्धा त्यांच्या राज्यकारभारामध्ये अनेक लोकांनी अडथळे निर्माण केलेले आहेत आणि म्हणूनच त्यांचं राज्य काही ठराविक काळानंतर, त्यांच्या मृत्यूनंतर लोप पावलेलं आहे. त्याही पेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांना अतिशय फितूरबाजीने करण्यात आलेली अटक, त्यांची करण्यात आलेली हत्या या संबंधीची सुद्धा दखल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घेतात, त्या संबंधीचं उद्बोधन करतात. तोच मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी लिहिलेला प्रसिद्ध ग्रंथ शूद्र पूर्वी कोण होते या ग्रंथामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजासंबंधी एकूण 14 पानांचं लिखाण केलेलं आहे आणि त्या लिखाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब स्पष्टपणे नमूद करतात, लोककल्याणाचे, लोकशाहीचे, सर्व धर्म समभावाचे, समतेचे, महिलांचं रक्षण करणारे, शेतकऱ्यांचा उद्धार करणारे राजे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजेच ते केवळ राजे नव्हते तर समाज सुधारक होते, गरीब जनतेचे तारणहार होते, न्यायप्रिय राजे होते. अशा प्रकारच्या राजांच्या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये अनेक प्रकारचे कटकारस्थानं करण्यात आली, त्यांच्या राज्याभिषेकामध्ये अडथळे निर्माण करण्यात आले. या संबंधीचा चिकित्सक इतिहास परीक्षण ते त्यांच्या ग्रंथामधून नमूद करतात आणि त्यामधून ते आपल्याला सांगतात, दर्शवितात, स्पष्ट करतात, विश्लेषित करतात की छत्रपती शिवाजी महाराज महान आहेत, परंतु त्याचबरोबर त्यांच्या विरुद्ध अनेक प्रकारची फितूरबाजी झालेली आहे. आणि त्याही पुढे जाऊन संविधान समर्पणाच्या प्रसंगी 25 नोव्हेंबर 1949 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांची आठवण करतात. भारताला अतिशय परिश्रमाने स्वातंत्र्य मिळालं, त्याही नंतर अनेकांच्या सहयोगातून, परिश्रमातून हे संविधान आकारास आल्याचं ते नमूद करतात. परंतु त्याचबरोबर हे संविधान चिरकाल टिकण्यासाठी भारतीय नागरिकांनी खबरदारी घेण्याची गरज आहे असे ते नमूद करतात. त्याबाबत ते म्हणतात की शिवाजी महाराज हे महान राजे होते, त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, परंतु त्याचबरोबर त्यांच्या विरुद्ध झालेल्या अनेक घटनाबाबत ते नमूद करतात. ते म्हणतात की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हिंदूंसाठी लढत होते त्याच प्रसंगी काही मराठा सरदार आणि राजपूत सरदार मुघलांच्या बाजूने लढत होते. म्हणजेच पुन्हा तोच मुद्दा की शिवाजी महाराज लोककल्याणकारी आहेत, महान आहेत, परंतु त्यांच्या विरुद्ध सुद्धा कुटील कारस्थाने करण्यात आल्याचे त्यांना आठवण होते. आणि म्हणूनच ते म्हणतात की संविधानाबाबत सुद्धा प्रत्येक नागरिकांनी सतर्क राहिलं पाहिजे. या सर्व बाबीमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजासंबंधीचा दृष्टिकोन स्पष्ट होतो. भारतीय संविधानातील अनेक कलमामध्ये छत्रपतींच्या विचारांचा प्रभाव जाणवतो. भारतीय संविधानावर छत्रपतींच्या विचारांचा प्रभाव हा स्वतंत्र व्हिडिओ किंवा स्वतंत्र भाषणाचा विषय आहे. तो मी नंतर एका स्वतंत्र व्हिडिओमधून आपणासमोर प्रस्तुत करणार आहे. परंतु या व्हिडिओमधून मी आपणासमोर एकूणच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजासंबंधीचा दृष्टिकोन, त्यांचे विचार या विभिन्न उदाहरणामधून, त्यांनी केलेल्या कार्यामधून नमूद केलेले आहेत. या सर्व बाबींची आपण दखल घेतली पाहिजे. हे व्हिडिओ सर्व मित्रांना, नातेवाईकांपर्यंत पोहोचविला पाहिजे. या व्हिडिओचा संदेश अशा प्रकारचा आहे की आज सुद्धा स्वतःला केवळ आंबेडकरवादी म्हणणारे छत्रपतींच्या विचाराबाबत कोणती निष्ठा बाबासाहेबांची होती हे त्यांना माहीत नाही, किंवा जे छत्रपतींच्या विचारावर ठाम आहेत किंवा विचारांचा प्रचार करतात त्यांना सुद्धा छत्रपतींच्या विचारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची किती निष्ठा होती या संबंधी ते अनभिज्ञ आहेत. म्हणूनच हा व्हिडिओ सर्व जनतेपर्यंत पोहोचविण्याचं आपण कार्य करावं. तीच खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला, कार्याला अभिवादन ठरेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपतींच्या विचारासंबंधी जोपासलेली भावना समाजामध्ये रुजविण्यामध्ये आपण यशस्वी होऊ, एवढंच या प्रसंगी मी नमूद करतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समस्त विचार तथा कार्यांना अभिवादन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.